या देशामध्ये हे सरकार का नको किंवा हा उमेदवार का नको, याची सर्वांनी इथे कारणमीमांसा सांगितली आहे. शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, हे विषय झाले आता. याच्यावरूनच हे वातावरण तयार झालं. म्हणून शेतकरी राजा हा खळबळून उठला आहे. गावात त्यांना कोणी येऊ देत नाही. तुरीचे भाव स्वस्त करण्यासाठी तुरी म्यानमारमधून मागवल्या, त्या कोणी घ्यायला तयार नाही. कापसाची आयात केली, निर्यात बंदी केली, कापसाचे भाव पडले. सोयाबीनचंही तेच करून ठेवलं. आणि आता सरते शेवटी व्यापाऱ्यांच्या घशात कापूस, सोयाबीन, तूर गेल्यानंतर त्याचे भाव वाढवले. मित्र, इतके बेजबाबदार सरकार आहे. ते त्याच्यात GST मिळते आणि या GSTमुळे सर्व लोकांचा कंबरडं तोडला आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, माझ्या गोरगरीब वर्गाचं, नोकरदारांचं, सर्वांचं कंबरडं मोडलं आहे. तुरीची डाळ स्वस्त मिळाली पाहिजे, म्हणजे स्वस्त धान्य दुकानामध्ये तुरीची डाळ केली आणि कुठून आणली माहीत नाही. भोकं पडले तुरीची डाळ, आता हे शब्द वापरून काही हरकत नाही. ते डाळ यांनी 32 रुपये किलो विकली कंट्रोलमध्ये. पहा तुम्ही, याला कोणी साड्या मागायला गेलं तर आपल्या का बाया का बिना साड्या राहते का? भोकं पडलेल्या साड्या, 17 रुपयाची एक साडी आहे, त्याची किंमत 54 रुपये लावली हरामखोरांनी. ही व्यवस्था आहे देशाची असेल, जर शेतात कुंपण खायला लागले असेल, या देश कुणीकडे चालला हे सांभाळणं आता कठीण झालं आहे. पण त्याला आवर घालण्यासाठी प्रतिभाला आपल्याला इथून पाठवायचं आहे. अरे, हे राज्यामध्ये, हे केंद्रामध्ये पंतप्रधान राहिलं पाहिजे म्हणून काय काय नाही करतील. इस्रायल, हमास, पॅलेस्टाईनचं युद्ध आहे. थांब रे. पॅलेस्टाईनचीच निवडलेली संघटना हमास आहे. हा विषय अतिशय गंभीर आहे मित्रो. आणि ती संघटना इस्रायलवर धावा बोलते. इस्रायलला या आपल्या देशाच्या पंतप्रधानी यांनी मंत्रिमंडळाच्या परिषदेमध्ये उशिरा पाठिंबा दिला, याची फाटायला लागली होती साली. पण याला हमास सोडणार नाही हे माहीत आहे. मग जर सरकार जात असेल, मैं अगर प्राइम मिनिस्टर नहीं बनूंगा तो फिर उनकी मदद लूंगा. हे देशात एखाद्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण करण्याची शक्यता या निवडणुकीतच आहे मित्र, हे ओळखून घेतलं पाहिजे. म्हणून या राज्यामध्ये पाच फेजमध्ये निवडणुका घेतल्या यांनी. कधी पाहिलं आपण आपल्या राज्यामध्ये पाच फेजमध्ये निवडणुका? एक नाही, दोन. इथं 10-11 सीट आहेत, इथं काय होते, तिकडे बाकी पश्चिम महाराष्ट्रात काय होते, उत्तर महाराष्ट्रात काय होते, मुंबईत काय होते, हे पाहण्याचा कार्यक्रम सुरू आहे. इथे सर्व लयाला गेला लक्ष, याच्या बॉडी लँग्वेज पहा, हलते तो. मोदीला, शहाला झोप येत नाही. हे दोन चोर आहे या जगामध्ये. हे 10 चोरटे लोक आहेत कोणीतरी, आता नाव आम्ही घेत नाही, आचारसंहितेचं उल्लंघन नाही करत. त्याच्यातलं हे टोळीचा प्रमुखच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपल्याला केव्हाही निवडून येऊ शकते, कुठला कलम केव्हा जाहीर करेल. इंदिराजी सारख्याला बोलले होते लोक, आणीबाणी लावली, मग तुम्हाला जेलमध्ये नाही टाकायचं का? काय धंदे करायचे, काही धंदे करायचे, जेलमध्ये नाही टाकणार तर काय टाकणार होतं इंदिराजी? मी काँग्रेसचा कार्यकर्ता होतो तेव्हा. आणि ते वचपे काळासाठी जर अशा पद्धतीने सत्तेचा वापर करत असेल तर याला घराकडे पाठवायचा, आपणही स्वस्त बसायचं नाही मित्र. शेतीमालाला दीडपट भाव देऊ. इथं बॅनर लागले होते आमच्या हंसराज अहिरचे, अगर हम फिर से सत्ता में आएंगे तो दीडपट, दीडपट भाव नाही, अर्धा पट नाही. शेतीमालाचं दुप्पट, शेतीमालाचं उत्पादन दुप्पट करू. आता दुप्पट होईल कसं मित्र? ही व्यवस्था त्या लोकांनी निर्माण केली आणि लोकांना भुलता पेटलं. 15 लाख हा विषय काढू नका. एका खात्यात रुपया नाही आला तर 15 लाखाचा काय विषय तुमचा? रोज योजना यांच्या त्या व्हॉट्सअपवर चालतात. महिलाओं को 3 लक्ष रुपये अनुदान देंगे, इतने पैसे जमा हुए तो हम देंगे. अरे गेलं बँकेत तर ते कागद उचलून फेकते अधिकारी, पैसे कुठून द्यायचे साहेब म्हणे. मी याची हे अवस्था आहे. नोटबंदी कशाला केली या देशामध्ये? काय कारण होतं नोटबंदी करायचं? जम्मू काश्मीरमध्ये नकली नोटा येतात, मग तो काम नव्हतं का देशाच्या तिथे सैनिक लावायचे? हे धीरूभाई अंबानी, हे 10 चोरटे लोक आहेत. ह्या 10 चोरट्या लोकांमध्ये 7 लोक हे गुजरातचे आहेत, नीरव मोदी वगैरे. हे देश सोडून रातोरात पळाले तर त्याचा व्हिसा का नाही त्यांनी रद्द केला? करायला नव्हतं पाहिजे का? विमानात बसून गेले कसे? याचे दलाल त्यांनी पाठवले, बरोबर पद्धतीने देशाच्या बाहेर पळवले. सर्व मित्रांना पैसे देण्यासाठी मोदींनी बँका खाली केल्यात मित्र, बँका. कोट्यवधी रुपयाचं कर्ज माफ केलं. 60 कोटी कर्ज असेल तर 32 इकडे आणि बाकी तिकडे भरणं, बाकीचे बँकेने भर, मग मग पाहू. असे धंदे यांचे. पण एखाद्या शेतकऱ्यांकडे आमच्या बँकेचं कर्ज असेल तर याच्या अधिकारी रोज येतो, भाऊ पैसे मागायला आमचे, भाऊ पैसे नाही द्यायचे कुठे? माझ्यावर कर्ज आहे 2 कोटी आहे का? आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे डायरेक्टर आमचे तुझे यांची यायला माहित आहे, गाडी फुकटात आहे, हप्ते भरले नाही, मी नेऊ नका, नाही पायी चालवण्यापेक्षा याच्या घरी जायला प्रतिभाच्या. ही व्यवस्था आहे राजो. आपण जर आपल्याला अशा पद्धतीने राहत गेलो तर आपलं कसं होईल भविष्यामध्ये? अर्थव्यवस्था देशाची कोलमडली आहे, प्राध्यापकांनी सांगितलं, हे सत्य आहे माणसं. डिझेल पेट्रोलचे दर वाढले आहे. हा सर्व सामान्य लोकांना रोजच्या दैनंदिन जीवनातल्या सर्व गोष्टी आहेत. वारंवार सांगण्याची आवश्यकता नाही. शेवटच्या ह्याच्यामध्ये आलो आहे, रखरखत्या उन्हामध्ये आपण आलात. आम्ही उमेदवाराच्या वतीनं मी तुमचा सर्वांचा आभार मानतो. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कुठली गद्दारी करू नका रे बाबा. यावेळी मला दिसता कामा नये. मग दौऱ्यात जर दिसला तर याद राखा, याद राखायचा ठणकावून सांगतो, जिल्हा प्रमुख ही ताकद कशी असते लक्षात ठेवा. बाळू धानोरकर आणि मी दोघं जिल्हा प्रमुख होतो. आमच्यातलाच आहे ते, तिकडे गेला.
माणसं इकडे तिकडे गेले म्हणजे विचार बदलते का? नाही बदलत. सुनीलजींनी त्याचा विचार केला, थोडीशा पत्नीला जागा दिली त्यांना. आणि आपल्याला ही मोठी जबाबदारी आहे, अलायन्समध्ये आपले आहे. उद्धव ठाकरे हिरो आहेत, लक्षात ठेवायचं, महाराष्ट्राचे. आणि त्यांचं प्रतिनिधित्व प्रतिभाताई करेल संसदेमध्ये, राहुल करेल. कोण पंतप्रधान होणार हा विषय नाही, तो नंतरचा विषय. पण प्रतिभाला पंजा या चिन्हावर प्रथम क्रमांकाचं मत देऊन, म्हणजे बटन दाबून प्रथम क्रमांकाची प्रचंड भरघोस मताने विजय करा, ही नम्र विनंती करतो.